सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील असणारा महत्त्वाचा जो घटक आहे, इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी या विषयातील आरशातील प्रतिमा हा जो नवीन घटक आहे, हा नवीन घटक विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आज आपण अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो आरशातील प्रतिमा हा जो घटक आहे, या घटकामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायची आहे. तर आरशातील प्रतिमा म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि ती प्रश्न आकृती आरशामध्ये कशा पद्धतीने दिसल हे आपल्याला पुढील चार पर्यायामधून उत्तर ओळखायचं असतं. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो, आज आपण आरशातील प्रतिमा कशी तयार होते, पाण्यातील प्रतिमा कशी तयार होते याविषयीचा सराव करणार आहोत. आजची ही तासिका करत असताना विद्यार्थ्यांनो, तुम्ही आज तुमच्यासोबत एक वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. चला, सर्व विद्यार्थ्यांनी आजच्या या तासिकेसाठी वही पेन सोबत घ्या. या ठिकाणी आरशातील प्रतिमा हा जो घटक आहे, हा घटक विद्यार्थ्यांना आपण पाहत आहोत. यामध्ये दिलेल्या प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी असेल हे ओळखण्यासाठी काही जे नियम आहेत, हे नियम विद्यार्थ्यांना आज आपण पाहणार आहोत आणि त्या पद्धतीने त्या आकृत्या देखील प्रत्यक्षात मुलांना तुम्हाला या ठिकाणी काढून पाहायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, सर्व विद्यार्थ्यांनी वही आणि पेन सोबत घेतलेला असेल. जर वही पेन घेऊन झाला असेल तर येस हा रिप्लाय चॅटमध्ये मुलांनी पाठवायचा आहे. यानंतर आपण आजच्या तासिकेतील पुढचा जो घटक आहे, आरशातील प्रतिमा ही कशी तयार होते याविषयी आपण लगेचच सुरुवात करणार आहोत. चला, विद्यार्थ्यांनी आता वही पेन घेतलेला आहे. आता आपण या ठिकाणी आरशातील प्रतिमा हा भाग मुलांना पाहूया. तर आरशातील प्रतिमा म्हणजे काय? तर पहा विद्यार्थ्यांनो, काय असतं की या ठिकाणी परीक्षेला जे प्रश्न असतील ते प्रश्न कसे असतील? तर पहा, परीक्षेच्या मध्ये जे प्रश्न दिलेले असतील त्यामध्ये एक चौकोन चौरस दिलेला असेल आणि या चौरसामध्ये एक कोणतंही अक्षर काढलेलं असेल आणि या चौरसाच्या या बाजूला आरसा दाखवलेला असेल. आरसा म्हणजे काय असेल तर अशी रेष आणि या बाजूने अशा पद्धतीने रेषा मारलेल्या असतात. असा जो आकार असतो ह्या आकाराला विद्यार्थ्यांना आरसा म्हणायचं. मग आता या घटकातील प्रश्न कसे असतील तर आता या ठिकाणी पहा. या ठिकाणी आता आपण काही अक्षरं पाहूया. अक्षरांपासून कसा बदल होतो ते मुलांना पाहणार आहोत. समजा पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ए हे मुळाक्षर, इंग्रजी मुळाक्षर मी या ठिकाणी मुलांना लिहिलं. पहा, इंग्रजी मुळाक्षर ए या पद्धतीने आपण लिहित असतो. मग आरशामध्ये पाहिल्यावर काय होईल तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या आकाराच्या उजव्या बाजूला आरसा आहे. म्हणजे या ठिकाणी आरशातील प्रतिमा होत असताना एक गोष्ट लक्षात घ्या मुलांनो, आरशातील प्रतिमेमध्ये डावी बाजू उजव्या बाजूला जाते आणि उजवी बाजू डाव्या बाजूला जाते, एवढाच बदल होतो. आता पहा, हा जो ए आहे आरशामध्ये कसा दिसल तर ह्या आरशाच्या सर्वात जवळचा भाग या ठिकाणी हा आहे, हा जवळचा भाग आहे. मग हा भाग या ठिकाणी अशा पद्धतीने तयार झालेला असेल आणि इकडून ही रेष खाली आलेली असेल आणि ही मधली रेष आहे तशीच राहणार. म्हणजे हा जो ए हे अक्षर आहे हे आरशामध्ये आणि इतर वेळी जसा ए दिसतो त्यामध्ये काही बदल होत नाही, कारण ह्या आकृतीमध्ये डावी बाजू उजवीकडे गेली किंवा उजवी बाजू डावीकडे आली यातून काही बदल होत नाही, म्हणून ए हा असाच या ठिकाणी असणार आहे. आता यासारखाच बी हा आकार विद्यार्थ्यांना आपण पाहणार आहोत. तर बी आकार कसा होतो पहा, या ठिकाणी प्रत्येक आकाराची डावी आणि उजवी बाजू आरशात कशी बदलते हे समजून घ्यायचे मुलांना आपल्याला. आता बी मध्ये निश्चित बदल होणार आहे. पहा बी कसा असतो तर बी म्हणजे एक उभी रेष. या ठिकाणी बी हा आकार अशा पद्धतीने आपण कॅपिटलमध्ये लिहित असतो मुलांना. मग हा आरशामध्ये कसा होईल तर एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, या ठिकाणी कसा बदल होत असतो हे एकदा तुम्ही लक्षात घेतलं की तुम्हाला या घटकावरील प्रश्न सोडवण्यास कसली अडचण येणार नाही. पहा आता या बी मध्ये दोन वाट्या काढलेल्या आहेत आपण. पहा, ही एक वाटी काढलेली आहे, अशी एक वाटी काढलेली आहे आणि खाली एक वाटी काढलेली आहे. या दोन्ही वाट्या तुम्ही पाहिल्या तर यामध्ये बदल काय झाला आहे तर ह्या वाटीचं जे तोंड आहे तर हे जे तोंड आहे पहा, ह्या डाव्या बाजूला वाटीचं तोंड आलेलं आहे दोन्ही वाट्यांचं, बरोबर आहे का नाही. मग आरशामध्ये ही प्रतिमा उलटी होणार, या वाटीचं तोंड डाव्या बाजूला होतं पण आरशामध्ये जाताना ही वाटीचं तोंड उजव्या बाजूला होणार आहे. अशा पद्धतीने या दोन्ही वाट्यांचं तोंड होणार आणि ही रेष या ठिकाणी अशा पद्धतीने येणार. म्हणजे अशा पद्धतीने बी हे अक्षर आरशामध्ये दिसणार. पहा यामध्ये जर तुम्ही पाहिलं मुलांनो, या ठिकाणी परत एकदा पहा, यामध्ये या वाटीचं तोंड डाव्या बाजूला होतं तर यामध्ये हे उजव्या बाजूला गेलं, दुसऱ्या वाटीचं तोंड उजव्या बाजूला जाईल आणि उभी रेष इथं येईल. या ठिकाणी एक महत्त्वाचा बदल मुलांना लक्षात येतोय. तो बदल म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा, ही जी उभी रेष होती बीची, ही ह्या ठिकाणी डाव्या बाजूला होती आणि आरशामधील प्रतिमेला ही उभी रेष उजव्या बाजूला गेलेली आहे आणि वाटीचं तोंड देखील या ठिकाणी डाव्या बाजूला होतं आणि या ठिकाणी या वाटीचं तोंड उजव्या बाजूला गेले. म्हणजे या ठिकाणी दिलेल्या आकृतीचा आरशातील जी प्रतिमा असते त्यामध्ये आकृतीची डावी बाजू उजव्या साईडला जाते आणि उजवी बाजू डाव्या बाजूला येते. हा बदल मुलांना आपण लक्षात घेतला तर आरशातील प्रतिमा ही आपल्याला क्लिअर समजणार आहे. पहा, तर यासारखंच एक उदाहरण आता मी तुम्हाला सोडवायला देणार आहे मुलांना. या ठिकाणी तुम्हाला मी आजच्या तासिकेसाठी वही आणि पेन घेऊन बसायला सांगितलेलं आहे. तर सर्व मुलांजवळ वही पेन असेल तर आता पहा, वही पेन सोबत ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला एक अक्षर देणार आहे, ते अक्षर आरशामध्ये कसं दिसतं ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये काढायचं आहे. पहा आता आपण ए पाहिला, बी पाहिला, आता सी हे अक्षर आरशात कसं दिसतं हे आपण पाहूया. तर सी हा आकार पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी सी हे अक्षर मुलांना काढून दाखवणार आहे तुम्हाला. पहा, या ठिकाणी मी हे सी लिहिलेले आहेत, इंग्रजीमधील कॅपिटलमधील सी या ठिकाणी लिहिले. मग आता ह्या सीचं आरशातील प्रतिमा कशी दिसल ही तुम्ही आता वहीमध्ये काढायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम असा सी काढा रेग्युलर आपला, आणि त्यानंतर हे जे आरशाचं सिम्बॉल दिसतंय तुम्हाला काढून दाखवलेलं, आरशा सिम्बॉल म्हणजे उभी रेषा आणि त्यामध्ये मारलेल्या बारीक रेषा. ह्या आरशाच्या उजव्या बाजूला या ठिकाणी हा सी कसा दिसल हे तुम्ही विद्यार्थ्यांनो वहीमध्ये काढायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेला सी तुम्ही पाहिलेला आहे, असाच सी वहीमध्ये काढा आणि या ठिकाणी एक असा आरसा काढा आणि आरशाच्या बाजूला देखील सी कसा दिसतोय हे तुम्ही आता या ठिकाणी काढायचं आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सी हा आरशात कसा दिसतोय हे काढून झालंय त्यांनी लगेच चॅटमध्ये यस म्हणून रिप्लाय टाकायचा आहे. म्हणजे माझ्या लक्षात येईल किती मुलांनी वहीमध्ये हा जो सी आहे हा काढून पाहिलेला आहे हे आता आपण पाहूया. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वहीमध्ये सी हे अक्षर काढलेलं आहे आणि त्याच्या आरशातील प्रतिमा देखील या बाजूला काढलेली आहे त्यांनी यस हा रिप्लाय पाठवा. तर या ठिकाणी पहा, यशिका, मयुरेश, त्यानंतर तन्वीर या मुलांनी वहीमध्ये काढून झालेला आहे. आता चला, आता आपण या ठिकाणी हा सी आरशामध्ये कसा दिसल हे या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, सीची ही आरशातील प्रतिमा बदलताना काय होतंय, आता या ठिकाणी हा फरक तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी हे जे सी अक्षर आहे विद्यार्थ्यांनो, ह्या सी मध्ये जी वाटी आहे त्या वाटीचं तोंड पहा ह्या उजव्या बाजूला आलेलं आहे म्हणजे मूळ आकृतीची जी वाटी आहे त्या वाटीचं जे तोंड आहे ते उजव्या बाजूला आहे. मग आरशामध्ये त्या वाटीचं तोंड कोणत्या बाजूला गेलं पाहिजे? तर त्या आरशामध्ये त्या वाटीचं तोंड डाव्या बाजूला गेलं पाहिजे. पाहता मग डाव्या बाजूला त्या वाटीचं तोंड कसं जाईल? तर आरशामध्ये हा सी मग अशा पद्धतीने दिसेल. पहा, मूळ आकृतीतला सीचं तोंड उजव्या बाजूला होतं, मग आरशामध्ये जेव्हा हा सी दिसतोय, पहा मुलांनो, या सीचं तोंड या ठिकाणी डाव्या बाजूला आलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आरशातील प्रतिमा या ठिकाणी मुलांना तयार झालेली आहे. या पद्धतीने ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वहीमध्ये सी हा आकार काढलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी येस हा रिप्लाय टाका, म्हणजे माझ्या लक्षात येईल किती विद्यार्थ्यांचं या ठिकाणी वहीमध्ये तुम्ही जो आकार काढलेला आहे तो बरोबर आलेला आहे हे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल विद्यार्थ्यांनो. पहा या ठिकाणी श्रावणी, स्पृहा, कृष्णा, अभिमन्यू, मयुरेश, त्यानंतर जगन्नाथ, त्यानंतर प्रणाली, तसेच विद्यार्थ्यांनी चॅटमध्ये त्यांचं नाव टाकत चालायचं आहे. ऋषी, विधी, स्नेहल, वेदिका, जगन्नाथ या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रिप्लाय पाठवलेले आहेत. त्यांची आकृती देखील वहीमध्ये बरोबर आलेली आहे. केतकी, मयुरेश, यशिका, स्वरा यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. ऋषीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. या अशा पद्धतीने आरशामध्ये सी हा आकार दिसतो. चला आता आपण मुलांना पुढच्या आकाराकडे जाऊया. या ठिकाणी आता पुढचं जे अक्षर आहे हे अक्षर मी तुम्हाला देणार आहे. पहा, सी नंतर डी येतो. पहा आता डी मी या ठिकाणी काढत आहे विद्यार्थ्यांनो. इंग्रजी कॅपिटल लेटरमधील डी अक्षर मुलांना या ठिकाणी मी काढलेलं आहे. आता पहा, डी मध्ये एक वक्र रेषा आहे आणि एक उभी रेषा आहे. तर या डी मध्ये हा जो वक्र भाग आहे तर हा वक्र भाग या ठिकाणी पहा डीच्या उजव्या बाजूला येतोय आणि उभी रेष या ठिकाणी ही डाव्या बाजूला आलेली आहे. मग आरशामध्ये काय होणार? ही उभी रेष इथं डाव्या बाजूला होती, इकडे उजव्या बाजूला जाईल आणि वक्र आकार डाव्या बाजूला येईल. तर या पद्धतीने ही आकृती तुम्ही वहीमध्ये काढायची आहे. डी हा आकार रेग्युलर आकारही तुम्ही या ठिकाणी काढून घ्या आणि आरशामध्ये डी कसे दिसतील हे पण आकार तुम्ही विद्यार्थ्यांनो वहीमध्ये काढायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी डी हा आकार आरशामध्ये कसा दिसल या डीची आरशातील प्रतिमा तुम्ही वहीमध्ये काढायची आहे आणि आलेलं उत्तर झालं की तुम्ही लगेच चॅटमध्ये येस हा रिप्लाय पाठवून द्यायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वहीमध्ये सराव करायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आरशातील प्रतिमेमध्ये आकृती कशी बदलते हे लक्षात येण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आकृत्या वहीमध्ये काढाव्या लागणार आहेत. जेव्हा या आकृत्या आपण वहीमध्ये काढू तेव्हा आपल्याला या आकृत्यांमध्ये जो बदल होत असतो तो बदल काय होतो हे मुलांना आपल्या लक्षात येणार आहे.
चला विद्यार्थ्यांनो, डी हा आकार आरशामध्ये कसा दिसतो हे ज्या ज्या विद्यार्थ्यांना काढता आलेला आहे त्यांनी त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅटमध्ये या ठिकाणी येस रिप्लाय पाठवायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. असा जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला आरशातील प्रतिमा हा घटक समजणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, यामध्ये आकृती कशा पद्धतीने डावी बाजू उजवीकडे फिरेल, उजवी बाजू डावीकडे कशी फिरेल हे आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे आणि डोळ्यांनी आकार आपल्याला काढता आले पाहिजे. हा जेव्हा सराव होईल तुमचा तेव्हा तुम्हाला या घटकावरील प्रश्नामध्ये कसलीच अडचण असणार नाही. पहा या ठिकाणी आता हा आकार पहा, डी हा आकार आरशात कसा दिसेल हे आपल्याला पाहायचं आहे. पहा, डी हा आकार आरशात दिसण्यासाठी उभी रेष या ठिकाणी डीची डाव्या बाजूला होते, मग आरशामध्ये ही उभी रेष उजव्या बाजूला जाईल. वाटीचं तोंड डाव्या बाजूला होतं तर या वाटीचं तोंड या ठिकाणी उजव्या बाजूला गेलेलं या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने डी हा आकार मुलांना आपल्याला या ठिकाणी आरशामध्ये कसा दिसतो हे या ठिकाणी काढता आलेलं आहे. अशा पद्धतीने ज्या ज्या विद्यार्थ्यांचा वहीमध्ये डी आकार आलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा, या ठिकाणी हा आकार तुमच्या लक्षात आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला दिलेल्या आकृतीचे आरशातील प्रतिमा मुलांना काढता आली पाहिजे. तर मग आज काय करायचे तुम्ही विद्यार्थ्यांनो, असं ए पासून झेड पर्यंत सर्व अक्षरांची वहीमध्ये आरशातील प्रतिमा तुम्ही काढून घ्यायची आहे. आणि आरशातील प्रतिमा काढून झाली की त्याचे फोटो काढून मला व्हॉट्सअपला तुम्ही मुलांना पाठवून द्यायचे आहेत. मग मी पाहतो कोणत्या कोणत्या मुलांना या ठिकाणी आरशातील प्रतिमा समजली हे माझ्या त्या ठिकाणी मुलांना लक्षात येणार आहे. तर अशा पद्धतीने ए पासून झेड पर्यंत सर्व अक्षरं तुम्ही या ठिकाणी काढून सराव करायचा आहे. चला आता यानंतर पुढचा भाग पाहायचा आहे विद्यार्थ्यांना आपल्याला. जसं ए पासून झेड पर्यंत आपण अक्षराची तुम्ही प्रॅक्टिस करणार आहे, तसेच आता आपल्याला काही अंकांची देखील प्रॅक्टिस करून पाहायची मुलांना. आता अंक लिहायचे समजा आपल्याला 1. आता 1 हा अंक पहा अशा पद्धतीने लिहिलेला असतो. तर हा एक अंक आरशामध्ये कसा दिसल हे आपल्याला मुलांना ओळखायचे आहे. तर पहा, हा एक अंक आहे. आता आरशामध्ये कसा दिसेल हा अंक, तर याच्या आरशातील प्रतिमा या ठिकाणी पहा. या ठिकाणी उभी रेष ही उभी रेष आहे तशीच राहणार, ही आडवी रेष आहे तशीच राहणार. फक्त बदल कशात होतोय मुलांनो, तर तुम्ही पहा या ठिकाणी एकचा हा जो वरचा जो भाग आहे या भागामध्ये बदल होणार आहे. या ठिकाणी हा एकचा भाग पहा डाव्या बाजूला गेलेला आहे आणि या ठिकाणी हा एकचा हा जो वरचा भाग आहे हा मग डाव्या बाजूच्या ऐवजी उजव्या बाजूला येणार, म्हणजे अशा पद्धतीने एक तयार होणार.
अशा पद्धतीने आरशामध्ये 1 हा अंक तयार झालेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने 1ची आरशातील प्रतिमा आपल्याला दिसणार आहे. आता 1ची प्रतिमा तुमच्या लक्षात आली असेल. आता यासारखंच एक उदाहरण मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. आता मी तुम्हाला अंक देणार आहे 2. तर हा 2 अंक आरशामध्ये कसा दिसेल तुम्ही पाहायचे. पहा, 2 आपण असे लिहित असतो, हे 2 आहेत. हे 2 आरशामध्ये कसे दिसतील? चला विद्यार्थ्यांनो, तुम्ही आता वहीमध्ये 2 आरशामध्ये कसे दिसतील याची प्रतिमा तुम्ही या ठिकाणी काढायची आहे. चला, या ठिकाणी वहीमध्ये हे रेग्युलर दिसणारे 2 आणि आरशामध्ये 2 कसे दिसतील हे वहीमध्ये तुम्ही लिहून काढायचे आहेत. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आरशात 2 कसे दिसतील हे या ठिकाणी काढता येतील त्यांनी लगेच चॅटमध्ये यस हे उत्तर पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, 2 हा अंक आता आपल्याला वहीमध्ये आरशात कसा दिसल हे मुलांना तुम्हाला लिहून लगेचच चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, युवराज म्हणतोय सर माझं झालंय. खूप छान युवराज. युवराज तिसरीलाच आहे पण तरी देखील तो नियमित तासिका करून खूप छान अभ्यास या ठिकाणी करत आहे. इतर मुलांनी देखील याच पद्धतीने दिलेले अंक आरशात कसे दिसतील हे शोधायचं आहे आणि त्याचा आकार काढायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुमच्या घरी छोटे छोटे आरसे असतात. तुम्ही हा जो आपण आरशाचा आकार काढलेला आहे या ठिकाणी जर तुमचा आरसा तुम्ही धरला तर त्या ठिकाणाहून देखील तुम्ही तुमच्या आरशातील प्रतिमा बरोबर आली की नाही त्या आरशामध्ये पाहू शकता. ह्या आरशाच्या जागी जर तुमचा आरसा धरला तर त्या ठिकाणी तुम्हाला हा आकार आरशात कसा दिसेल हे लगेच लक्षात येतं. पाहता हा 2 आरशामध्ये कसा दिसेल तर या ठिकाणी पाहू. 2ची ही जी वाटी आहे पहा, ह्या वाटीचं तोंड या ठिकाणी डाव्या बाजूला आहे, म्हणून या ठिकाणी हा जो 2 असेल त्याचं तोंड उजव्या बाजूला जाईल आणि रेष अशी माग आलेली असेल, म्हणजे आरशामध्ये 2 या पद्धतीने दिसेल. पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं हे उत्तर वहीमध्ये काढलेला 2चा आकार बरोबर आलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅटमध्ये यस हा रिप्लाय पाठवायचा आहे. चॅटमध्ये हा यस रिप्लाय पाठवून तुमचा आलेला आकार बरोबर आहे की नाही हे तुम्ही ओळखायचं आहे. तर या ठिकाणी पहा, खूप सर्व विद्यार्थी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतायत, दिलेला आकार काढतायत आणि वहीमध्ये तुमचे आकारही बरोबर येत आहे, कारण तुमच्या यस या रिप्लायवरून तुम्ही काढलेला आकार बरोबरच आलेला आहे.
अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही हे अंक आता आपण पाहिले. मग असे 20 पर्यंतचे अंक तुम्ही या ठिकाणी लिहायचे आणि त्याचा आरशातील आकार या ठिकाणी मुलांना तुम्हाला काढायचा आहे. आरशातील आकाराचं जेवढं आपण प्रॅक्टिस करू तेवढे आकार हे स्पष्ट होतात. आणि एकदा अंकाच्या बाबत काय बदल होतो हे तुमच्या लक्षात आलं की आकृत्यामध्ये लगेचच आपल्याला उत्तर शोधता येईल. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अक्षर, अंक यावर सराव करायचा आहे. हे अंक, अक्षर आरशात कसे दिसतील यावर जास्त सराव घ्यायचा आहे. मग आता अंक 1 ते 20 पर्यंतचे अंक तुम्ही आरशात कसे दिसतात हे पाहून लिहायचे आहेत. त्यानंतर अजून एक भाग पाहायचा आहे आपल्याला विद्यार्थ्यांनो, जे मुळाक्षर असतात, मराठी मुळाक्षर पहा. आता पहा मुलांनो, हे काय लिहिलंय मी, तर या ठिकाणी मराठीचं मुळाक्षर लिहिलंय अ. आता अ हा आकार आरशामध्ये कसा दिसल हे आपल्याला ओळखायचे मुलांनो. आता अ हा आकार आरशामध्ये कसा दिसल तर पहा, एक एक भाग त्याचा काढत जायचे. सर्वप्रथम ह्या ज्या दोन वाट्या आहेत त्यांचं तोंड डावीकडे आहे, मग आरशामध्ये जाताना या वाट्यांचं तोंड उजव्या बाजूला होईल. त्यानंतर ही आडवी रेष अशी येईल, उभी रेष अशी येईल आणि अक्षरावरची रेष अशा पद्धतीने येणार. म्हणजे अशा पद्धतीने अ हे अक्षर विद्यार्थ्यांना आपल्याला आरशामध्ये दिसणार आहे. म्हणजे मराठी जे मुळाक्षर आहेत हे देखील आपल्याला या ठिकाणी आरशामध्ये उलट कसे दिसतील हे ओळखता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, अ हा आकार तुमच्या लक्षात आलेला असेल तर अ सारखाच आ आकाराचं पण असेल, आ आकार पण असाच दिसणार. आ आकाराला काय होणार, फक्त हा जो कान आहे या ठिकाणी एक रेष वाढणार आहे. अशा पद्धतीने आत आ हा आकार दिसेल. तर मुळाक्षरामध्ये एक अक्षर मी तुम्हाला देणार आहे विद्यार्थ्यांना. आता ते अक्षर आरशामध्ये कसं दिसतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमच्या वहीमध्ये तो आकार करायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी मी हे जे अक्षर दिले पहा, हे काय वाचा तुम्ही, तर हे आहे ई. तर ई हे अक्षर आरशामध्ये कसं दिसल हे आता तुम्ही वहीमध्ये काढायचे विद्यार्थ्यांनो. चला, ई हा आकार आरशामध्ये कसा दिसल हे एकदा वहीमध्ये तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतर आलेलं उत्तर तुमचं ई हा आकार आरशामध्ये कसा दिसतो हे काढून झालं की लगेच चॅटमध्ये येस हा रिप्लाय पाठवायचा आहे. म्हणजे माझ्या लक्षात येईल की या ठिकाणी मुलांना ई हा आकार या ठिकाणी काढता आलेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे.
तर असाच प्रयत्न सगळ्या मुलांनी केला की आरशातील प्रतिमा यामध्ये आपल्याला सरावाची खूप गरज आहे विद्यार्थ्यांना. जेव्हा या आकारांचा आपला सराव होईल, आपल्याला कोणताही आकार अगदी हुबेहूब काही कमी वेळामध्ये काढता येईल. आता चला, ई आकार कसा आरशामध्ये कसा दिसेल तर या ठिकाणी पहा. ई आकार काढण्यासाठी आपण अशा पद्धतीने ई लिहिणार आहोत विद्यार्थ्यांनो, आणि हा ई हा आकार मुलांनो आरशामध्ये असा दिसणार आहे. असा आकार ज्या ज्या विद्यार्थ्यांचा आला त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला चॅटमध्ये उत्तर पाठवा, कोणाकोणाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. ई हा आकार अशा पद्धतीने त्यांचा आलेला आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी चॅटमध्ये रिप्लाय पाठवायचे आहेत आणि तुमचं योग्य उत्तर आहे हे मला मग लक्षात येईल. असा ई आकार ज्यांना ज्यांना काढता आला त्यांनी येस रिप्लाय करा. पहा या ठिकाणी परत एकदा ई आकार काढून दाखवत आहे. आरशामध्ये ह्या ई अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला दिसणार आहे. हा आकार आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपल्याला हा जो जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये मानसिक क्षमता चाचणी हा जो घटक आहे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आकृत्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी यामध्ये निरीक्षण वाढलं पाहिजे आणि आकृती डोळ्याने फिरून आकृतीची कल्पना करून आकृती कशी फिरू शकते याचा अंदाज लावता आला पाहिजे. जेव्हा याची तुमची प्रॅक्टिस होईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी कोणताच आकार काढणं सोपं जाणार नाही. पहा विद्यार्थ्यांनो, आज आपण या ठिकाणी इंग्रजी अल्फाबेट्स A to Z, त्यानंतर अंक 1 ते 20 आणि हे जे मुळाक्षर आहेत हे आरशामध्ये कसे दिसतील हे ओळखण्यासाठी हे आकार काढण्याचा सराव मुलांना आपण या ठिकाणी केलेला आहे. तर आजच्या तासिकेत आपण हा जो आरशातील प्रतिमा हा भाग शिकलेला आहोत यावर तुम्हाला मी या ठिकाणी काही स्वाध्याय देणार आहे. तो स्वाध्याय सर्व मुलांनी पूर्ण करायचा आहे. पहा, पहिला स्वाध्याय आहे तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला आपण ए पासून झेड पर्यंतचे अक्षरं पाहिले होते. तर A to Z हे अक्षरं रेग्युलर आणि आरशामध्ये कसे दिसतील हे दोन्ही आकृत्या या ठिकाणी तुम्ही काढायचे आहेत. मध्यभागी आरसा काढायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये अंक पाहिले होते. तर अंकामध्ये मुलांनो आज तुम्ही 1 ते 20 पर्यंतचे अंक रेग्युलर आणि आरशामध्ये कसे दिसतील हे तुम्हाला या ठिकाणी काढायचे आहेत. त्यानंतर तिसरा भाग पाहिला आपण इंग्रजी मुळाक्षरं, सॉरी मराठी मुळाक्षरं. यामध्ये अ आ आणि ई हे तीन अक्षर आपण या ठिकाणी काढून पाहिले मुलांनो. आता उरलेले अ पासून ज्ञ पर्यंतचे जी मुळाक्षर आहेत ही सर्व मुळाक्षरं मुलांनो तुम्ही आता वहीवर काढायची आहेत. अ ते ज्ञ मुळाक्षरं या ठिकाणी आरशामध्ये कशा पद्धतीने दिसतील हे तुम्ही वहीमध्ये स्वतः काढून पाहायचे आहेत. आणि एखादं अक्षर कसं दिसेल हे जर तुमच्या लक्षात येत नसेल तर काय करायचं, या ठिकाणी ने काढायचं आहे समजा, मग नेच्या बाजूला आपण हा जो आरसा काढलेला आहे ना असा, ह्या आरशाच्या जागेवरच तुम्ही त्या ठिकाणी मुलांनो या ठिकाणी आरसा उभा ठेवायचा आणि आरशामध्ये पाहायचा ज्ञ कसा दिसतो, त्यातून देखील तुम्हाला ज्ञचा आकार, ज्ञची आरशातील प्रतिमा कशी असू शकते हे लक्षात येईल. म्हणजे ज्या ठिकाणी ज्या अक्षराचा आकार कसा काढायचा हे तुम्हाला कन्फ्यूज होईल थोडं, तर त्या ठिकाणी तुम्ही आरसा उभा ठेवून देखील तो आकार आरशामध्ये कसा दिसतो हे तुम्ही पाहू शकता. तर आज हा जो होमवर्क दिलाय तुम्हाला मी, हा होमवर्क सर्व मुलांनी पूर्ण करा, कारण मानसिक क्षमता चाचणीतील हा जो आरशातील प्रतिमा हा घटक आहे यामध्ये सराव खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही एवढे सगळे अक्षरं अंक वहीमध्ये स्वतः काढता तेव्हा आरशामध्ये आकृती कशी फिरते, डावी बाजू उजवीकडे कशी जाते, उजवी बाजू डावीकडे कशी येते, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. किंवा ये सारखा आकार आरशामध्ये रेग्युलर सारखाच दिसतो, त्यासारखेच इतरही आकार कोणकोणते तुमच्या लक्षात येतील. तर तुम्ही आज ह्या तीनही स्वाध्याय पूर्ण करा आणि आरशातील प्रतिमा या घटकाची चांगली तयारी करा. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सायंकाळी परत मानसिक क्षमता चाचणी या विषयाच्या तासिकेमध्ये आपण परत भेटूया.